नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एकदम खास आणि पारंपरिक रेसिपी अळूवडी. ही खमंग, चविष्ट आणि कुरकुरीत वडी नाश्त्यालाही, जेवणात किंवा पाहुण्याला द्यायलाही खूप मस्त लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी चार मोठे चमचे बेसन पीठ घेतलेले आहे. तसेच आपल्याला वडींसाठी जी पेस्ट लागणार आहे ती आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, ओवा, जिरे यांची आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, कोथिंबीर, लसूण, आले तसेच जिरा, ओवा टाकून आपल्याला यांची पाणी न टाकता पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक चमचा धने पावडर टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपण बघू शकता इथं मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ही पेस्ट आपल्याला बेसन पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. तसेच हळद टाकून घ्यायची आहे. एक चमचा तांदळाचे पीठ टाकून घेतले आहे. तसेच सफेद तीळ इथं टाकून घेतली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आता पाणी टाकून आपल्याला हे चांगल्या प्रकारे पीठ भिजवून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असे बॅटर हे बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपण बघू शकता इथं मी हे पीठ भ भिजवून घेतलेले आहे. इथं मी कोवळी हिरवीगार अशा पद्धतीची पोथीचे पाने घेतलेले आहे. याला पोथीचे पाने देखील म्हणतात, तसेच अळूचे पाने देखील आपण म्हणतो. ही पाने आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथं मी ही पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि आपल्याला पाणी हे पानांवरचे पुसून घ्यायचे आहे. आता आपल्याला या अळूच्या पानाच्या मागच्या बाजूला हे बेसन पीठ लावून घ्यायचे आहे. या पानाच्या ज्या शिरा असतात त्या मी लाटण्याने अशा पद्धतीने लाटून दाबून घेतलेल्या आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण पानाचा रोल करतो त्यावेळेला आपला रोल हा चांगल्या प्रकारे गोल बनतो. आता आपल्याला या पानावर मागच्या बाजूने सर्व बाजूने अशा पद्धतीनं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे ते आपण लावून घेणार आहोत. आता आपल्याला या पानावर दुसरे पान अशा पद्धतीनं ठेवायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं हे पान मी इथं ठेवलेले आहे आणि या पानाला देखील आपल्याला हे पीठ लावून घ्यायचे आहे. सर्व पानांच्या शिरा मी लाटण्याने दाबून घेतलेल्या आहे. म्हणजे आपल्याला रोल करताना व्यवस्थित रोल आपल्याला करता येतो. पुन्हा तिसरे पान देखील मी असेच ठेवणार आहे. चार पाने इथं मी ठेवणार आहे. चार पानांना इथं बेसन पीठ आपल्याला लावून घ्यायचे आहे.
चौथं पान देखील मी अशा पद्धतीनं ठेवलेलं आहे. आता आपल्याला या पानांचा रोल करून घ्यायचा आहे. सुरुवातीला जे मधोमध जे पान आहे ते आपल्याला अशा पद्धतीनं पालथे मारून घ्यायचे आहे आणि आता आजूबाजूचे पान देखील पालथे मारून घ्यायचे आहे आणि यांना सुद्धा आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आपण बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला पानाला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे आणि रोल बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण अशा पद्धतीनं हे रोल बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला रोल बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हे रोल करून घेणार आहे. इथं मी दोन रोल करून घेतलेले आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवायचे आहे, त्यावर चाळणी ठेवायची आहे आणि आता हे पोत अळूच्या पानांचे जे रोल आपण करून घेतलेले आहे हे रोल आपल्याला वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं ताट झाकून आपल्याला वीस मिनिटं हे पान वाफवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे. इथं मी हे वाफवून घेतलेले आहे. आता हे रोल थंड थंड झाल्यानंतर अशा पद्धतीचे आपल्याला हे याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने इथं मी तुकडे करून घेणार आहे. सर्व तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. दोन्ही रोलांचे तुकडे इथं मी अशा पद्धतीनं करून घेतलेले आहे. आता आपण हे रोल जे तुकडे बनवून घेतलेले आहे ते आपण तव्यावर देखील तेल टाकून शाडो फ्राय करू शकतो. दोन्ही बाजूने आपण हे अशा पद्धतीनं शाडो फ्राय करून घ्यायचे आहे. अगदी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे शाडो फ्राय करून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीनं इथं मी हे पान तव्यावर देखील शाडो फ्राय करून घेऊ शकते. आपण बघू शकता छान प्रकारे कुरकुरीत अशा वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. तसेच आपण कढईमध्ये तेल टाकून देखील हे वड्या तळून घेऊ शकतो. आपल्याला जसे शक्य झाले तसे आपण ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे किंवा शाडो फ्राय करून घ्यायच्या आहे. सोनेरी कलर येईपर्यंत, ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे. अगदी कुरकुरीत आणि खमंग अशा वड्या आपल्या बनवून तयार होतात.
आपण बघू शकता आपली एकदम झकास आणि खमंग अशी अळूवडी तयार आहे. तुम्ही नक्की एकदा तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन आणि रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.